भावना आपलं वॉटर स्पोर्ट झालेले आहेत, ते तुम्हाला आता दिसलंच असलं सगळं ब्लॉगमध्ये. आता आपण निघालो कुठं रे? रॉक गार्डनला. दोघांचे चष्मे गेले, ह्याचा पण गॉगल गेला, माझा पण गॉगल गेला. मला जे आपटलं आहे, जे पॅ पॅराग्लायडिंग काय नाही, पॅराग्लायडिंग नाही,
पहिले बोले के सीख।
पॅरासेलिंगमध्ये जे आपटलं आहे मला, माझं गॉगल गेलं, उलटा पालटा केला मला, ते पण तुम्हाला दिसेल ब्लॉगमध्ये. आता चाललो आहे रॉक गार्डनला. ॲड्रेस माहीत नाही मला, काय नाही, आम्ही शोधत चाललो आहे.
कुछ भी कुछ भी।
तर काय मालवणमध्ये आपला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण निघालो रॉक गार्डनला. हा समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता मालवणच्या स्ट्रीट्सवरचा. समोर आपल्या सँडी the Tyler boy आहे, भेटूया त्याला. थांबा, काय म्हणते बघूया. थांबा, मॉडेल बघा, मॉडेल बघा. हे बघा टायकांडूचे सर, आमचे टायकांडूचे sir Sandy the boy. Bye guys, bye guys, bye guys.
हाँ ये कर लो पहले, बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे।
इथे आपला यायचं सरळ पुढे. मागं पब्लिक तुम्ही बघू शकता आपली सगळी. बास बास, जास्त वाकून दाखवाय नको, मी पडायचो. स्टॅबिलिटी स्टॅबिलिटी भेटत नाही सोड, पण व्ह्यू बघ की वाईड व्ह्यू मिळतो ना याच्यामध्ये. पॉईंट सिक्सला मालवण के सड़कों पे हम जाते हुए रॉक गार्डन को. बच्चे के दिल में बटाटा वड़ा एंड इडली सांबार ना मेरे बच्चे. सरळ चला, सरळ जाऊया, सरळ जाऊया, सरळ जाऊया. मागची पब्लिक आहे का बघूया आपल्या. हे बघा, Sandy the boy, Sandy the boy, Sandy Sandy कुठे इथं? हा रॉक गार्डन आहे बघ सर पुढं. गाईज व्ह्यू बघू शकता. आई ग, आ हा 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 आ हा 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 ओ येस. व्ह्यू बघा भावांनो, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. थांबा, तुम्हाला एच डी मध्ये दाखव. व्ह्यू बघा भावांनो, व्ह्यू बघा. रॉक गार्डनचा व्ह्यू बघा. रॉक गार्डन कुठे आहे? पुढे आहे, खाली आहे. आम्ही गाडी लावतोय तर कुठेतरी.
रॉक गार्डनला आलोय आता. रॉक गार्डन तुम्ही रॉक गार्डन वाटलेलं काहीतरी असेल वेगळं, नुसतं दगड आहेत रे. आणि आम्ही विचार करलो जायचं कुठं तिथनं, कुठनं जायचं हा विचार करलोय आम्ही. थांबा, ए कुठं जायचं रे? चला की इथनं उड्या मारत जाऊया. या थांबा दाखवतो.
हो हो जाशील.
जा झोप जा झोप जा तिथे जा. कसला आहे?
एक मिनिट लिहिले पण तिला
कुठं आहे?
दिसतंय.
जलपरी जलपरी. हा
इथे व्हिडिओ व्हिडिओ सगळं होते.
त्या मासाच बघा ना.
अरे मालवणला आलास कशासाठी? बघायसाठी.
सुशा मारुडी
मारल्यास तेवढी खरं मांड्या जाम लागल्या.
हा आता भारी वाटतंय. कसं वाटतंय माहिती आहे आता?
हा भारी दिसतो. ये बघ जरा. हो
नुसता उडी. अगं बाय, रील रील चालू.
इथे पाणी येत आहे.
ठीक आहे करायला लागले रे वाकून.
ये.
कसा पाहिजे तुला? लवड्या डॉक्टर वाटालायस, स्कर्ट घातलेली बाय वाटालायस.
गजब बेइज्जती है। सोन्या एडिट करते बरोबर.
ओके.
ए थांब सरळ.
हे घे हे घे.
कॅमेरामॅन कसा बसलाय?
बादली देऊ का तुला?
ए फोटो काढ. हे
हे माझा पण काढायला झालं की.
ए, काढ की तुझी.
ते बघ ते बघ कुठे गेले, ते बघ कुठे गेले.
नवीन तुला आता दोन मिनिटं.
दोन मिनिटात होते ठीक आहे. ए दाद्या थांब, रोहित्या मधनं.
परत फोटो काढणार मीच आहे.
ह्यो भारी आला.
तुला जाऊ का मला?
हमारा देखो.
ए परत जाऊ.
जा की जा काढ तुम्ही.
हा बा, असं उभं राह.
करतो की जा.
ए सुशा व्हिडिओ.
जाणार आहेस?
शांत वातावरण आहे.
कोण कोण आले?
नुसता शूट.
कुठं तर बघ, हात घाल, पाय घाल वर, उलटा पाय कर, डोसक्यावर कोलांटी उडी मार.
उलटा पाय डोसक्यावर.
हा
हा उलटा पाय डोसक्यावर.
हा, कोलांटी उडी मार, कोलांटी उडी मार.
ही काय पोज आहे?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हा, हॅलो.
रॉक गार्डन चा नाईट व्ह्यू एन्जॉय करा बघा.
खेकडे नाही, खेकडं पकड, खेकडं पाळायला नेणार आहे.
खेकडे पकडिंग वो चाविंग तो नहीं उठिंग.
सकाळी सकाळी उद्या साडेपाच ला येऊ.
आपल्या इथल्या पाण्यात जगत नाही ती, मरतात.
सकाळी साडेपाचला येतो, मस्त व्ह्यू असतो.
आपल्या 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 भागातले खेकडं नाही ती जगते ती.
फॉरेनर हा.
आपल्या भागातले खेकडं ती जगते, ती जगत नाही, त्यांना खार लागते.
हम्म त्यांना खारं पाणी लागते.
तिथं कुठं मग इथं याच मध्ये. फॉरेनर एक रातोड्या.
किती बघ
नाही रे, इथे कोणतर ते ते हे करतो, ते सांभाळतो खेकडं. समुद्राचं पाणी त्यानं स्वतः हे केलं, तयार केलं आणि त्यानं ते हे करायला लागला.
अशा कावळा का हाकलाय? कावळा का हाकलाय तोंडावर?
डोळं माझं का नाही हे व्हायला लागलं. तिने दिल्या शिव्या फोन का करून आम्हाला.
मग तिने तयार केली तिथंच गेलो असतो का नाही?
सकाळपासून फोन कधी नाही त्याला तरी केलंय आधी मध्ये त्यांना.
ए मगाशी बोललाय भाऊ, भाऊ मगाशी विचार झालाय, बोललाय त्याच्याशी.
तिने तयार पाणी केली तिथंच गेलो असतो का?
तेच मला आधी मध्ये बोललाय तो तरी.
जीव शांत झाला.
तुला मगाशी म्हणलं नाही, आता म्हणलं नाही का?
चला <clears throat> रॉक गार्डनवरनं निघूया आता. पाण्याचा प्रभाव वाढलाय. रात्री एक वाजता बाईकचं शूट चालू आहे आमचं. लाईटमॅन बघा, लाईटमॅनचं एफर्ट बघा आमच्या.
व्हिडिओ चालू आहे. हां, तीन गाड्या लावल्यात आमच्या. लाईटमॅन मागं मुख्या आणि सँडी आमचा व्हिडिओग्राफर. सुश्या, रात्री सव्वा बारा वाजता आपलं हे चालले, काय म्हणणं आहे तुझ्या याच्यावरती?
काय म्हणणं नाही, झोपायचं म्हणतोय मी. जाऊन जाऊन झोपायचं म्हणतोय मी.
हां, तुला झोप आल्या होत्या? ह्याला झोप आल्या.
होय,
जा जाऊन झोप,
गाडी चालवून वैताग आला आता.
जाऊन झोप जा मग.
उद्या मी गाडी घेणार ना, मी माग बसणार आहे निवांत.
हम्म?
मी उद्या मी ना निवांत माग बसणार आहे.
नाही. हान. नमस्कार. सकाळी साडेसात वाजता आम्ही बीचवरती आलो परत. आणि हे बघा, बाईकचं शूटिंग चालले. काल पण बाईकचं शूट चाललेला, आज पण बाईकचा शूट चालला आहे. आमचा शूट आम्ही करत नाही, पण आम्ही बाईकचा शूट पहिला करतोय. आर वन फायचं प्रेम म्हणतात ह्याला. बीच बघा, बीच बघा कसं आहे. थांबा, तुम्हाला गाड्या दाखवतो, गाड्या बघा. सँड the cameraman
अय्या, आणि हे मी म्हणतो कोणतर आहे नेपाळी बिपाळी तिकडे.
काम पे लगते हुए. नेपाळी म्हणला मला.
कुछ भी कुछ भी।
सोन्या, सर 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 सोन्या. तर काहीच इथं आपण स्टे केलं होतं आणि आपण आता निघालोय
त्या पद्धतीने आमचं झालेलं आहे, आम्ही आवरलेलं आहे, आम्ही आता घरला चाललोय घरच्यांच्या शिव्या खायला.
बॅक टू बॅक टू घर. गाड्या निघल्यात आमच्या, सगळी तयार आहेत. शिष्या एकदम कटात. संड्या निघायचं काय?
चला बाय, आता भेटू डायरेक्ट रोडवर.
हा हा गाडी आर वन फाय.
गाईज, आपण आपलं आता मालवणच्या गणेश मंदिरात आलो आहे.
चल ठीक. बॅग बाहेरच ठेवूया.
हे मंदिर आहे, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळं पुढचं काही शूट करत नाही.
बॅग ठेवू का इथंच?
पण बघू, मंदिर सगळ्यांनी सांगितलं आहे चांगलं आणि आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे म्हणलं हे यायला तर पाहिजे होतं. आता चला दर्शन वगैरे घेऊया आणि मग भेटू नंतर. गाईज, गणपती मंदिर एक नंबर आहे. मालवणला आलात तर गणेश मंदिराला नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला कोणालाही विचारा, तुम्हाला सांगता येईल गणेश मंदिर इथलं एक नंबर वातावरण आहे, भारी वाटलं. बाकी सगळी बघू शकता आपली पब्लिक आता यायला लागली मागणं दर्शन घेऊन. हे आली आणि केस तुम्ही बघू शकताय, सकाळ सकाळी बीचवर फिरून फिरून केस आता वाट लागली केसांची. बाकी बघू आता कुठे जायचं आहे, राजकोट ना? आता चालू आहे आम्ही राजकोट किल्ल्याला. तिथं जाऊ किल्ल्याला आणि किल्ला जरा एक्सप्लोर करूया. बाकी तिथं गेलं आता कंटिन्यू करूया आपण. गाईज, राजकोट किल्ल्याला आलोय आपण. हा समोर तुम्ही किल्ला बघू शकताय. आपल्या महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि इथून एंट्री आहे, गाडी लावून आपण जाऊया आता तिथं. राजकोट किल्ला मंदिर आहे आणि सगळ्यात मेन गोष्ट पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. खतरनाक आहे रे. ही आपली महाराजांची मूर्ती आणि इथून एक बॅकडोर आहे. व्ह्यू बघा इथून फक्त समुद्राचा, बरोबर सिंधुदुर्गच्या किल्ल्याच्या समोर आहे रे, तिकडेच फेसिंग आहे मूर्ती, प्रॉपर एकदम आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 chhatrapati shivaji maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
म्हणून बरोबर ह्याच्यासमोर आपल्याला इथं मग महादेवाचं मंदिर भेटेल आतमध्ये. एक नंबर मूर्ती, आपलं बरोबर मूर्तीच्या समोर एक महादेवाचं मंदिर आहे जे एक नंबर आहे. हा वरती झाड वगैरे प्रॉपर.
काय
हे दाखवायला लागलं रे मंदिर, मंदिर भारी आहे, केली मस्त रे. मला मूर्ती अजून पण माहिती आहे, हलायची इच्छा होईना
झालं.
भाई. जवळ डिटेल्स जे आहेत ना, क्लास डिटेलिंग केलं, क्लास फिनिशिंग वगैरे मस्त वाटलं मला. चला भावांनो, आपण आता निघूया.
आणि सगळ्यात मेन गोष्ट जे बऱ्याचशा किल्ल्यांमध्ये मी नाही बघितली, किल्ल्यांमध्ये नाही ॲक्च्युली, म्हणजे मूर्तीजवळ, किल्ल्यांमध्ये प्रत्येक असतं पण मूर्ती महाराजांची नसते ना तिथं. जिथं पण मूर्ती आहे तिथं सर्वांनी हे केलं पाहिजे. चप्पल काढा, तिथं बोर्ड लावलेला आहे, चप्पल काढून जातात. महाराजांसमोर चप्पल काढणं हे इम्पॉर्टंट आहे, लोकं ते करत नाहीत आणि हे आपणच जपलं पाहिजे मराठी लोकांनी. तर बघू कोण कसं काय, आपण तर ते बघल तिथं पाळतो, बाकीच्या लोकांचं कायच बोलायचं. ऐक ऐक ऐक, वाघ बघा, वाघ बघा, ई एकशे दहा टॉप स्पीड. अवतार बघा, हेल्मेट मग केस कसे झालेत. तर घरी जाता आता आपल्याला एक धरण लागला आहे. आपण या धरणाचा आता स्वयंचलित दरवाजे बघायला आलो, जे शाहू महाराजांनी बनवले होते, जे त्या वेळात आत्तापर्यंत कुठलाही इंजिनियर ते बनवू शकला नाही. तर मग दाखवतो खासियत काय आहे त्याची. सपली गुफा. हम्म, गाडी आली असती तिथं नाही, खाली नाही ना आपण. वरती बाग आहे काय? थांबा, पहिला हातपाय वगैरे धुवून घेतो आम्ही जरा, मग दाखवतो. तर दरवाजांची खासियत काय सर?
ऑटोमॅटिक उघडतात, ऑटोमॅटिक बंद होतात ते पाणी जास्त वाढलं.
कुणी बनवले ते?
शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज.
कुठलाही इंजिनियर आजपर्यंत त्या दरवाजाला मॅच करू शकला नाही.
त्याच्यावरती आम्ही थोड्या वेळानं जे आम्ही काही वर्षांनी
पाणी स्वच्छ कसलं आहे रे.
हे पाणी प्यायचं असणार आहे.
हळू वाजायला लागले कडाकड.
हे सगळं पाणी आपल्या कोल्हापूरला हे पाणी येते बंटीला, कोल्हापूरला पूर्ण.
हम्म या नंतर ना
अरे त्याला लाईट बीट काय नाही परत.
लाईट वगैरे काय नाही, ते ऑटोमॅटिक आहे.
कशात आहे म्हणजे लोखंडाचा आहे दरवाजा?
लोखंडाचा दरवाजा आहे,
प्लॅस्टिक साईज.
इलेक्ट्रिसिटी पण नाही आहे, ते मॅन्युअल आहे ते. हे भावांनो दरवाजे बघा, तिथून त्या साईडला जेव्हा पाणी भरतं धरणच्या पलीकडे, म्हणजे त्याच्या पलीकडचं, तेव्हा हे ऑटोमॅटिक दरवाजे ओपन होतात. आणि इथून हे आता सगळं वाळ आहे पूर्ण, इथून पाणी कोल्हापूरमध्ये एंटर होतं आणि मग हळूहळू पूर येतो. पण ह्या दरवाजांमुळं भरपूर काही गोष्टी टळ टळतात. हे शाह छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेस बनवलेलं आणि असं अजून कोण बनवू शकत नाही. इलेक्ट्रिसिटीवाले बनवतात, विदाऊट इलेक्ट्रिसिटीवाला हा एकमेव आहे.
एकशे दहा रुपये जाईल. पुन्हा मारायचा काय?
चढवण्या मागणं
नुसतं दाब नुसतं खाली ते.
काय था
गाडी पडेल इकडं. चालू कर गाडी, चालू कर गाडी,
उभारलेलं मी हे चालू कर रे गाडी.
चालू कर आणि गेअर मध्ये टाक. परवा केली ती की परवा आवर. हे केली ते रोहित.
घर काय घर लवड्या लई छान लवड्या.
तर काहीच आपला आता मालवणची ट्रिप संपलेली आहे आणि आम्ही आता आलोय परत घरी. घरी नाही ॲक्च्युली, अजून आता सगळ्यांचं चाललंय बाय बाय गुड नाईट. सगळे आपापल्या घरी निघालेत, आम्ही पण जातो आता, आवरतो. वैताग आलाय ड्रायव्हिंग करून करून, पण ड्रायव्हिंग करून नाही, ड्रायव्हिंग करून नाही, हे सामान उचलून बॅगा धरून धरून वैताग आलाय, ड्रायव्हिंगला कंटाळा नाही आला. अं,
परत आपण आणि भेटू.
चला परत भेटू, परत जाऊ. ईशा मजा आली काय?
एक नंबर मजा आल्या. शंभर टक्के बाय बाय.
जावा रे शिस्ता, जावा, दिल्या घरी सुखी राहा.
नांदा चाललेला आहे मी आता.
थांब, हेल्मेट हेल्मेट हे बघा, हेल्मेट हेल्मेट घालायला असते का त्याच्यामध्ये खायला ठेवायला असते ते आता विचार करायला लागेल.
आजचं साहित्य घ्या.
बाकी बघू, आपण गाडीवर बसतो आणि जातो आम्ही.
जरा आपण गाडी बसूया आणि जाऊया.
बाकी आमचं आता कसं काय होतं बघायचं आणि करतो अपडेट. ब्लॉग आता टाकतो मी एक दोन दिवसात, पण लेट येईल माझा, अजून गाडीचा ब्लॉग यायचा आहे.